आणि आत्ताची महत्त्वाची बातमी समोर येते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उदय सामंत रत्नागिरी संगमेश्वर या विधानसभा मतदारसंघातनं भाजपचे उमेदवार असतील, पण शिवसेना त्यांचा पराभव करेल असं मोठं विधान शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आणि उपनेते राजन साळवी यांनी केलंय. उदय सामंत हे कोणाचेही होऊ शकत नाहीत, त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला असा आरोप देखील राजन साळवींनी केलाय. स्थानिकांचा विरोध असताना देखील उदय सामंत यांना दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेत प्रवेश दिला गेला. सामंतांना निवडून आणण्यासाठी शिवसेनेनं मेहनत घेतली होती असं देखील राजन साळवी यांनी यावेळी म्हटलंय. तो उदय सामंत कुणाचेही होऊ शकत नाही, पवार आणि ठाकरेंच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलाय, येत्या काळात ते भाजपकडनं लढतील, भाजपचे उमेदवार असतील असं म्हणत राजन साळवींनी मोठा दावाच केलाय.
जे आज पालकमंत्री उदय सामंत बोलतात आहेत त्यांचा इतिहास त्यांनी सा-, सांगावा. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून, शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडनं आमदार झाले पाच वर्ष करता, नंतर पुन्हा पाच वर्षाकरता आमदार झाले त्या ठिकाणी. त्या शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांच्याशी गद्दारी करून ही माणसांनी राष्ट्रवादी पक्ष सोडला आणि तिथून ते आले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना भेटायला आले, त्यांच्या पक्षामध्ये ते आले, त्या पक्षाची त्यांनी उमेदवारी घेतली आणि त्यावेळेला स्थानिकांचा विरोध असताना सुद्धा आम्ही एक शिवसेनेचा आमदार वाढला पाहिजे रत्नागिरीमध्ये, धनुष्यबाणासाठी त्यावेळी लोक आतुर झाले होते रत्नागिरीचे आणि म्हणून त्या परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी उदय सामंतांना उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सहकार्य केलं, मंत्रिपद दिलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं. ते ना होतं तोपर्यंत पुन्हा उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून शिंदे गटामध्ये ते गेले, शिंदे गटाकडनं ते उद्योगमंत्री झाले आणि त्या ठिकाणी आज मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून असं पुण्यात वावरतात आहे.